नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण बघतोय पंढरपूर तालुक्यामध्ये आज संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचं आगमन होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ज्यांची शेतकऱ्यांची नाळ असणारे माजी सहकार मंत्री, सध्याचे आमदार दक्षिण सोलापूरचे सुभाषबापू देशमुख आपल्यासोबत आहेत. खरं तर बापू, तुमचं आमच्या गावामध्ये स्वागत आहे. आज तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे, कसं वाटतं आज तुम्ही आज वारकऱ्यांसोबत आहात, काय भावना आहे पहिली?
नमस्कार, मी सुभाष देशमुख बोलतोय. पंढरीची वारी करण्यासाठी पालखी देहू आळंदीवरून पालख्या निघालेल्या आहेत. अनेक वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक वारकऱ्याची सेवा करणारे स्वयंसेवकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. किंबहुना काही ज्येष्ठ नागरिक वारकरी आहेत, त्यांचे पायसुद्धा दाबण्याचं काम काही तरुण मित्र करतायत. खरोखरच हा आनंद, या वारीमध्ये जाण्याचा आनंद वेगळाच आहे. आणि संपूर्ण वारकऱ्यांचा उत्साह खूप मोठा आहे. निसर्गानं पांडुरंगानं यावर्षी पावसाची कृपा चांगली झाली असल्यामुळं आत्ता वारीमध्ये खूप मोठा प्रतिसाद आहे. वारकऱ्यामधला उत्साह खूप दांडगा आहे. असेच वारीवरचे व्हावी आणि पांडुरंग सगळं माझ्या आमच्या शेतकरी बांधवांना म्हणजे कृपादृष्टी व्हावी, पांडुरंगाच्या सर्व वारकऱ्यावरती कृपादृष्टी व्हावी आणि करणार सर्वांचं भलं व्हावं हीच या निमित्तानं पांडुरंगाचरणी प्रार्थना.
बापू, त्या ठिकाणी आम्ही बघतो तुम्ही तास दीड तास झालं उभा आहे, पण कुठल्याही चेहऱ्यावरती आळस दिसत नाही. वारकऱ्यांकडे बघताय, अनेक वारकरी तुम्हाला ओळख दाखवताय, प्रत्येकाला तुम्ही बोलताय, चार गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करताय. एक एवढा आनंद कसं काय, ऊर्जा कसं काय मिळते?
मला असं वाटतं ही सर्व कृपा असते ती भगवंताची कृपा असते. सर्व भगवंतरूपी वारकरी जे आहेत त्यांच्या सर्वांच्या आशीर्वाद स्पर्शानं एक प्रकारची ऊर्जा निर्माण होत असते.
आणि त्या ठिकाणी बापू बघताय, आज तुम्ही एक आयडियल पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचणीसारखं गाव गेलं, खरं तरी तुमच्या मतदारसंघात येत नाही किंवा तुमच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये येत नाही, पण एवढं प्रेम त्या गावावरती कसं काय?
मी सोलापूर जिल्ह्यातलं प्रत्येक गाव चिंचणी जसं मी 4-5 वर्षापासून ह्या गावावरती विशेष लक्ष देऊन एक आयडियल गाव करण्याचा प्रयत्न केला आणि ते नावारूपाला आत्ता आलेलं आहे. अशीच गावं सोलापूर जिल्ह्यातली करण्याचा प्रयत्न करतोय. अनेक गावांचा सहभाग घ्यायला लागलेला आहे. लोकसहभागातून आपला सोलापूर जिल्हा समृद्ध करण्यासाठी माझी कल्पना आहे. आणि आजसुद्धा महाराष्ट्र राज्याचे पर्यटन विभागाचे काही अधिकारी, काही ट्रॅव्हल एजंटसुद्धा मी आलेले आहेत आणि त्यांना हे सगळे वारकऱ्याचे दृश्य दाखवायचे, वारकऱ्याच्या भावना, पांडुरंगावरती असलेली संत भक्ती या सगळ्या गोष्टीचा मिलन या ठिकाणी मिळतंय. आणि त्यांच्याकडून सुद्धा मी सोलापूर जिल्ह्याच्यामध्ये असंच वैभव वाढावं याच्यासाठी मी त्यांना प्रयत्न करतो.
त्या ठिकाणी बापू बघताय अनेक पाण्याची सुविधा असेल, प्रशासन सतर्क आहे, अनेक विरोधक विरोध करताय, परंतु आज भाजप सक्षमपणे लाखो भाविकांचं संरक्षण करतंय, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की सगळ्याचा करता करविता पांडुरंग आहे. एक निमित्त आहे तुम्ही मी मी मनाचं पाणी दिलं, मी मनाचं आरोग्याची सेवा केली, मी मनाचं साफसफाई केली, हे सगळं मला असं वाटतं की पांडुरंग आपल्या हातून करून घेत आहे. हे जे जे सेवा करतात ते भाग्यवान आहेत की या सर्व भक्तांची सेवा करायला संधी मिळते, हेच त्या सेवेकराचं भावना आहे.
बापू, शेतकऱ्यांसाठी तुम्ही पांडुरंगाकडे काय मागणी कराल?
मला असं वाटतं की शेतकऱ्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात व्हावं, त्यांना पिकवलेल्या मालाला चांगला भाव मिळावा, त्याचं जे आर्थिक स्तर आहे शेतकऱ्यांचा तो अधिकाधिक उंचावला पाहिजे. कारण या देशातला शेतकरी सुधारला तर देश सुधारणार आहे आणि आम्हाला सगळ्याचा अन्नदाता आहे तो, आमच्या सर्वांचा पोशिंदा आहे आणि त्याच्यामुळे ह्या पोशिंद्याचं भलं व्हावं, त्याचं उत्पन्नामध्ये भर पडावी, हीच माझी भावना आहे.
त्या ठिकाणी बापू, आज अधिवेशन चालू असताना तुम्हाला पांडुरंगाची ओढ लागली, त्याबद्दल काय सांगाल?
मला शेवटचे 2 दिवस आहेत म्हणून पांडुरंगाच्या चरणी थोडंसं चालावंही वाटलं, वारकऱ्याबरोबर तो आनंद पण घ्यावा वाटला आणि म्हणून मी सभागृहाला एक दिवस विनंती करून, अध्यक्ष महोदयाला विनंती करून आज आलेलो आहे.
बघितलं, आपल्यासोबत होते सुभाष बापू देशमुख. खरं तर बापूंची नाळ ही अगदी शेतकऱ्यांपासून ते जे काय म्हणतो उच्चवर्णीय लोक असतील किंवा मंत्रिमंडळ असेल, अगदी एक आपला माणूस म्हणून सुभाष बापू देशमुख यांची ओळख आहे. आज पिराची कुर्लीत स्वागत करण्यासाठी सुभाष बापू देशमुख हे आलेत. खरं तर बापूंचं ही नाळ ही चिंचणीबद्दल खूप जोडलेली आहे आणि हे असताना बापू आज पालखीचं स्वागत करण्यासाठी आलं. बापून आपलं मनोगत व्यक्त केलं, शेतकऱ्यांची भावना तुकोबाराय यांच्याकडे सांगितलं की शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न केलेलं पीक आहे ते भरघोस त्यांना दर मिळावा, शेतकऱ्यांच्या अडचणी असेल त्या सुटाव्या, अशा पद्धतीने शेतकऱ्यांसोबत असताना त्यांची आज आपण आज मुलाखत घेतली आणि या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला की सुभाष बापू देशमुख हे कशा पद्धतीने आज या पवारीत मिसळत. धन्यवाद.